आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणीकाळभोर येथील २ अट्टल गुन्हेगार, एक अमरावती तर दुसरा नागपूर कारागृहात एका वर्षासाठी स्थानबद्ध. लोणीकाळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार गुन्हे करणाऱ्या २ अट्टल गुन्हेगारांना MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून एक वर्षासाठी एकाला अमरावती तर दुसऱ्याला नागपूर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. संकेत सुनील गायकवाड वयवर्ष 22 व सोमनाथ उर्फ डच्चा बबन लोंढे वयवर्ष 20, दोघेही राहणार कवडीपाट, कदमवाक वस्ती, तालुका हवेली अशी झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये स्थानबद्धतेचे करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संकेत गायकवाड व डचा लोंढे यांच्यावर घातक शस्त्रानं गंभीर दुखापत करणे, दंगा, बेकायदा हत्यार बाळगणे यांसारखे गंभीर गुन्हे लोणी काळभोरसह हडपसर पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे परिसरातील सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली होती. वरील दोन्ही आरोपीवर लोणी काळभोर पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून देखील त्यांच्या वर्तवणुकीत सुधारणा होत नव्हती. वरील दोन्ही गुन्हेगारांवर कायद्याचा वचक बसावा म्हणून लोणीकाळभोर पोलिसांनी तडीपारीचा प्रस्ताव तयार करून हडपसर परिमंडळ 5च्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या माध्यमातून पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील व पोलीस उपायुक्त आर राजा यांच्याकडे पाठवला होता. दरम्यान पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्थानबद्धतेच्या प्रस्तावाला मंजुरी देऊन अट्टल गुन्हेगार संकेत गायकवाड याला MPDA कायद्याअंतर्गत एक वर्षासाठी अमरावती कारागृहात तर डचा लोंढे यांना एक वर्षासाठी नागपूर कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार लोणीकाळभोर पोलिसांनी वरील दोन्ही आरोपींना मोठ्या शिताफीनं पकडून कारागृहात स्थानबद्ध केलं. ही कामगिरी लोणीकाळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार गणेश सातपुते, रामहरी वनवे, पोलीस नाईक तेजू भोसले, चक्रधर शिरगिरे, विलास शिंदे, सूरज कुंभार, शैलेश कुदळे, संभाजी देवीकर, योगेश पाटील व प्रदीप गाडे यांच्या पथकानं केली आहे.